सूर्यकांत खरात, पाडेगाव पंचायत समितीच्या उमेदवार सन्माननीय स्मिताताई गायकवाड, तरडगाव पंचायत समितीचे पाडेगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार अमोल खराडे आणि तरडगावच्या सन्माननीय स्मिता गायकवाड या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आपल्या सगळ्यासोबत उपस्थित असलेले माढा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सातारा जिल्ह्याचे नेते सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, आपल्या सगळ्यांच्या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय सचिनदादा पाटील, सन्माननीय शिवरूपराजे खडेकर, प्रल्हाद तात्या, डॉक्टर नितीन सावंत, विक्रम अण्णा भोसले, अप्पा भोसले, रामभाऊ ढेकळे, अमित भैया निंबाळकर, माणिकराव सोनवलकर, अमरसिंह निंबाळकर, धनंजय साळुंके पाटील, विश्वासराव नरवडे, मिलिंद नेवसे, राजेंद्र काकडे, राजेश खरात, बाळासाहेब ननवरे, सागर कांबळे, बापूराव शिंदे, रियाजभाई शेख, दिग्विजय काकडे, तुकाराम शिंदे, सागर अभंग, विक्रम ससाणे, झनझने, अक्षय सस्ते, चेतन भोईटे, बंडू शिंदे, सुमित शिंदे, राहुल रुपनवर, जयकुमारजी शिंदे, त्यासोबत अनेक सन्माननीय स्टेजवर उपस्थित आहेत. त्या सगळ्याच सन्माननीयांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तरडगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज झालेला आहे. आणि हे शुभारंभ होत असताना रणजित दादांनी आता बोलताना सांगितलं की या गटामध्ये गेल्या 2 पंचवार्षिक या तालुक्यातले नेते या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करत होते. एकदा त्यांच्या पत्नी, एकदा ते स्वतः, आणि याच जिल्हा परिषद गटातनं गेल्या 15 वर्षापासून आमदार म्हणून या तरडगावचे आमदार काम करत होते. आणि मला आता शिंदेवाडीच्या ग्रामस्थांनी प्रवेश केला शिंदे शिंदे माळ ग्रामस्थांनी प्रवेश केला. ते तरडगाव हातीतले हे ग्रामस्थ बांधव आहेत आणि माझ्या कानात हळूच येऊन म्हणले, भाऊ 15 वर्ष झालं आमच्या आमदाराला आम्ही डीपी मागत होतो. दादा 15 वर्ष हा कार्यकर्ता एका आमदाराला डीपी मागतो आणि 15 वर्षात एक आमदार या कार्यकर्त्यांच्या साठी एक डीपी देऊ शकत नाही. आणि त्याचसोबत आमदारांचं लेटर पॅड ज्यांच्या हातामध्ये होतं ते दाढीवाले पण या भागातल्या डीपीचं काम करू शकत नाहीत. त्याला खरंच मला म्हणजे वाईट वाटलं, वेदनाही झाल्या. मला वाटायचं माझ्या मानखटावरच अन्याय होतो, म्हणून सातत्यानं आम्ही म्हणतो की मानखटावर अन्याय अन्याय होतो, दुष्काळी आहे. पण शिंदे वाडा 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 शिंदे माळ शिंदे माळच्या ग्रामस्थांना सांगतो, तुम्ही जर मान तालुक्यात असताना तर तुमचा डीपी 15 मिनिटात मंजूर झाला असता. आता दादा माझं या वर्षीचं डीपी मंजुरीचं आकडा आहे 275 डीपी. त्यामुळं एवढी भयानक अवस्था आमच्या कार्यकर्त्यांची असू शकते हे या निमित्तानं लक्षात आलं. आमदार दिला का डीपी? तसं डीपी
मंजूर पण झालाय तो,
मंजूर झाला ना?
मंजूर
नसला तर मी पाठवून देतो.
मंजूर पण झालाय तो.
इथंच नाही, या गटासाठी स्पेशल पॅकेज मी देतो. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचा आणि तुम्ही जेवढं सांगाल तेवढं डीपी मी बसवायचं. ते सांगायचं इथं डीपी पाहिजे, या वस्तीला पाहिजे. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य ज्या वस्तीला डीपीची आवश्यकता आहे त्यांना तुम्ही लिहून द्या बॉन्डवर 100 रुपयाच्या स्टॅम्पवर की हा डीपी इलेक्शन झालं की 15 दिवसात मंजूर करतो आणि 15 दिवसात बसवतो. लिहून द्या, काय अडचण नाही. त्यामुळं
परिषद दिलं तर त्या तुम्ही देणार.
मी तरडगावसाठी पॅकेज आधीच सांगितलं. त्यामुळं तुमचा अनुशेष भरून काढायची जबाबदारी या निमित्तानं रणजित दादांच्या सूचनेनुसार ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी घेतोय, काळजी करू नका. त्यामुळे या गटातल्या सगळ्या माझ्या सहकारी बांधवांना माझं सांगणं आहे, या ठिकाणी ज्या पद्धतीचं राजकारण आजपर्यंत या फलटण तालुक्यामध्ये झालं, हे राजकारण विकासाभिमुख कधी झालं नाही. हे राजकारण झालं आपले राजेशाही जिवंत ठेवण्याचं राजकारण झालं. लोकांना गृहीत धरून, आणि लोक आमचे गुलाम आहेत, लोक आमच्या सोबत आहेत, हे लोकांच्या गरज आहे, आमची गरज नाही, लोकांची गरज आहे. अशा पद्धतीची भावना लोकप्रतिनिधींची जेव्हा होते तेव्हा विकासाचा राजकारणाचा संबंध राहत नाही. तेव्हा राहतं काय की या लोकांना कुठल्या तरी राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेतनं या लोकांना अडवायचं, या लोकांच्या प्रेशर ठेवायचं. जे पूर्वी चालायचं ते आताही जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना लागू झाली, लोकशाही आली, परंतु लोकशाही आली तरी यांची राजेशाही संपली नाही आणि यांनी त्याच पद्धतीचं राजकारण सातत्यानं चालू ठेवलं. म्हणून आमचा हा फलटणचा भाग आपण बघतो सातत्यानं मागासलेला राहिला. 25 वर्ष मंत्रीपद, सातत्यानं आमदार, सातत्यानं विधान परिषदेचे आमदार, सातत्यानं पालकमंत्री, आणि एवढी सगळी सत्तास्थानं असताना ही माणसं जर लोकांच्या गरजा पूर्ण नाही करू शकत, लोकांच्या अडचणी नाही समजू शकत, लोकांच्या अडचणी नाही सोडवू शकत, तर राजकारण करण्याचा अधिकार यांना दिला कोणी? दिला कोणी? हे म्हणतात मी खूप सुसंस्कृत राजकारणी आहे. तुमचा सुसंस्कृतपणा शकुनी मामाच्या पुढचा आहे आणि अगदी तसाच तुमचा सुसंस्कृतपणा आम्हाला काय चाटायचं आहे? आम्हाला आमचा डीपी पाहिजे, आम्हाला आमच्या शेताला पाणी पाहिजे, आम्हाला आमच्या वस्तीला रस्ता पाहिजे, आम्हाला आमच्या गावाला रस्ता पाहिजे, आम्हाला आमच्या घराला लाईट पाहिजे, पाहिजे ना? मग आम्हाला हे पाहिजे. मग आम्हाला अपेक्षित असणारं काम कोण करतंय? आम्ही जो आमदार निवडून देतो त्या आमदारापर्यंत आम्ही पोहोचू शकतो का? त्याला काम सांगू शकतो का? आमदार आमच्याकडे येतो का? सचिन दादा, तुमचं कौतुक करेन, तुम्ही या भागात जनता दरबार घेतला. दादा सातत्याने आपल्या संपर्कात आहे, दादा तर इथे येतात जातात, पण आपण जनता दरबार घेतला, प्रांताला आणलं, तहसीलदारला आणलं, अधिकाऱ्यांना आणलं, या लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. आजपर्यंत इतिहासात कधी झालं का? झालं होतं का? अरे इथनं जायचं वाड्याव, गडी खुर्चीवर आपण पोत्याव, इथं बसलेल्या एकानं सांगावं तुम्हाला खुर्ची होती वाड्यावर, सांगा मला लेखा कधी? आता जी सुरुवात झाली ना, स्वाभिमानानं राहा, स्वाभिमानानं जगा. कुणाची राजेशाही टिकवायसाठी आता गुलामगिरीत राहू नका. जो आमदार इथनं झाला त्या आमदाराचा किती दोष हो? त्याला लेटर पॅडच दिलं नाही, तर त्याला लेटर पॅडच दिलं नाही. सह्या बी तेच गडी मारत होतं, या सहीचाही अधिकार नव्हता. आणि अशाकडून काय अपेक्षा ठेवणार तुम्ही कामाची, डीपीची, लाईटच्या पोलची? अरे काम करायचं असेल तर जनसामान्यातला माणूस पाहिजे, लोकांच्या सोबत राहणारा, उठणारा, बसणारा माणूस पाहिजे, लोकांचं ऐकून घेणारा माणूस पाहिजे. तर मला सांगा, ते वाड्यावर गेलं एकेरी नावाशिवाय जातीशिवाय बोलवलं का कोणाला? ये धनगरा, ये माळ्या, ये, आता का बाकीचं बोलत नाही मी, याच्याशिवाय शब्द नाही तोंडातनं काढला कधी. म्हणजे ही कार्यकर्त्याची किंमत, ही समाजाची किंमत आजपर्यंत अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला गेला आणि सातत्यानं अनेक समाजांचा अपमान करायचा, अनेक लोकांचा अपमान करायचा, अनेक लोकांना अडचणीत आणायचं आणि थोडासा विरोधात जातोय म्हटलं की लगेच कुठनं तरी हुक लावायचा. आता काय केलं, सगळ्यात पहिलं त्याचं सगळं हुक काढून घेतलं बघा. दात पाडलेला वाघ असतो ना, दात पाडलेला कुत्रा, दात पाडलेला वाघ नुसता भुकतो, चावू शकत. आता तशीच अवस्था आहे, आता तीच अवस्था आहे, नाही काय करू शकत. किती धमक्या देऊ द्या, कोतवाल सुद्धा ऐकत नाही हो, बाकीचं सोडून द्या, कोतवाल सुद्धा ऐकत नाही, हवालदाराचं सोडूनच द्या. आता कवळी सुद्धा बसू देणार नाही, काळजी नका करू. त्यामुळं कुठेही जाऊ दे, कुठेही जाऊ दे, कोणी येऊ दे ताकद द्यायला, चिंता नका करू. सगळी व्यवस्था केली. अरे 15-17 वर्ष भोगले, अरे नाही झुकलो 15 वर्षात कुणा पुढं. अनेक संघर्ष झाले, दादाचे झाले, माझे झाले, 15 वर्षात कुणापुढे नाही झुकलो. अरे 15 महिन्यात दम नाही निघाला, कुणाचंही छाटताय. हा, काय अवस्था तुमची आज, काय परिस्थिती तुमची आज? अरे एवढा संघर्ष केला, नाही झुकलो कधी आम्ही, नाही कधी वाकलो, लढलो संकटाच्या छाती उभा राहून पुन्हा समोर आलो. ही परिस्थिती स्वीकारण्याची आहे का मानसिकता?
ह्यो गडी कुठल्या पक्षात, त्यो गडी कुठल्या पक्षात, नातू कुठल्या पक्षात आणि पुतण्या कुठल्या पक्षात, कशाचा कशाला मिळत नाही. लोकांना बी कळना काय करावं यांचं. तर लोकांनी ठरवलेलं आहे. आता लोक रणजित दादा सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विकासाच्या राजकारणासोबत आहे, आमच्या दादांच्या विकासाच्या राजकारणासोबत आहे, सचिन दादाच्या विकासाच्या राजकारणासोबत लोक आहेत. आता लोक राहिली नाही, आता काळ संपला. देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली, फलटणला स्वातंत्र्य मिळालं 2025 साली. आता ते स्वातंत्र्य मिळाले. आता आता आम्ही पारतंत्र्यात तुम्हाला जाऊन देणार नाही. आम्ही संघर्ष केला, जेल भोगली, पोलीस स्टेशनच्या केसेस भोगल्या, सगळं भोगल्या आणि मग आम्ही हे स्वातंत्र्य मिळवले. दादांनी सगळं भोगले, मग स्वातंत्र्य मिळाले. हे सहज नाही मिळालं. ते स्वातंत्र्य मिळवाय स्वातंत्र्य सेनानींनी संघर्ष केला, बलिदान केलं आणि हे स्वातंत्र्य मिळवायला आम्ही सगळं भोगले. त्यामुळे आता फलटण स्वतंत्र झालेलं आहे, काळजी करू नका. त्यामुळे कोणी येऊ द्या, कोण पाटणवरनं आलं तरी फरक पडत नाही, कोण वाईवरनं आलं तरी फरक पडत नाही, कोण कुठनं आला तरी फरक पडत नाही. त्यामुळं आता आम्ही संघर्ष करून इथंपर्यंत पोहोचलोय आणि तेव्हा विकासाचं राजकारण घेऊन आम्ही पुढे चाललो. जातीपातीत भांडणं लावून स्वतःची पोळी भाजवायचे धंदे बंद केले पाहिजे. आता इथे याचं ह्या समाजाचं सांगायचं, तिथे याचं त्या समाजाचं सांगायचं, इकडे गेलं की माझं गोरे बघा आता काय करतोय. हे आग लावे आडनाव बदलायलाच पाहिजे. दुसरा धंदा नाही. माणूस माणसात राहू द्यायचा नाही, समाज समाजात राहून द्यायचा नाही. फक्त यांच्यामध्ये कायम विष पेरत राहायचं आणि विष पेरून स्वतःचं पोळी भाजायचं काम या लोकांनी केलं. माझी विनंती आहे तुम्हाला, असल्या प्रवृत्तीपासून सावध राहा. अरे कुठं इथं वीर धरण किती लांब आहेत ना? हा लगा 18 किलोमीटर पाणी देणार तुम्हाला. हा काढला कॅनल तिकडं, गेलं बारामतीला. असला कुठं राजा असतोय? हा असला राजा, जनतेचं पाणी दुसऱ्याला, राजपट टिकवायला. अरे कुठं छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठं हे? किती वेदना होत असतील महाराजांना ही असली पिलावळ. त्यामुळे मला आपल्याला सांगायचं हे आहे, ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली, तर याला खरे कारण आपण आहोत. आपण असल्या प्रवृत्तीला खतपाणी घातलं, आपण असल्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलो, म्हणून या लोकांचं धाडस वाढलं. यांना वाटलं जनता आमची गुलाम आहे, आम्ही जे करू ते जनता सहन करेल. ही परिस्थिती निर्माण झाली. आता म्हणायचं गुंडगिरी आली, आता म्हणायचं पाक दहशत आली, आता म्हणायचं प्रशासकीय दहशत आली. आणि आधी काय होतं?
अरे शाळेचं मास्तर सुद्धा पुरणार, जिल्हा परिषद शाळेचं मास्तर बी पुरणार, अंगणवाडी सेविका पण ह्यांना काम करायला लावत होते. त्यांचं कुणाची प्रशासकीय दहशत होती? आता दहशत नाही, ती दहशत थांबवली आम्ही. आणि त्या पदाधिकाऱ्यांना, त्या कर्मचाऱ्यांना, त्या लोकांना सुद्धा स्वातंत्र्य मिळवून दिलं. शिवराजे, तुम्हाला अनुभव आहे त्यांचा.
30 वर्ष
आता मोकळं वाटतंय का नाही इथं आल्यावर? खरं सांगा, दिल
आलोमुळं बदल झाला की नाही?
मोकळं वाटतंय का नाही सांगा? बदल झाला, मोकळं वाटतंय का नाही सांगा.
नाही.
बघा, महाराजांना पण मोकळं वाटायला लागलं आता. ही परिस्थिती खरी आहे. आणि महाराज आपण आला, या स्वातंत्र्य लढाईत तुमचा हात आहे, त्याचा अभिमान आहे मला. आपण पाठबळ दिलं आणि हे सगळं बघितलं आपण, म्हणून आपल्याला सांगतो की बघायचं या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना मजबूतीने एकत्र यायला लागेल. सगळ्यांना एकत्र येऊन हे विकासाचं राजकारण आपल्याला करायचं. आपल्याला कोणाचे जिरवायचे नाही, आधीच जिरले, आता मी नाही जिरवणार, लोकांनी जिरवलेलं आहे. आणि जेव्हा राव करील काय ते गाव, गाव करील ते राव काय करील हो? आता गावा गावानी ठरवलंय, कार्यक्रम पक्का, आपला काय विषय नाही, गावा गावाने ठरवलंय. तर माझी विनंती आपल्याला आहे, अजिबात चिंता करू नका. कोणतरी इथं येतं, DPDC बोलतं, काम कसं होईल, मी इथं लागेल ते देतो, तिथं करेल ते करू, काही करू द्या. आज दादांचा भाऊ ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, लक्षात ठेवा. DPDCत मी परवाच जाहीर केलं, 5 कोटी दिलं ना, मी 25 कोटी देणार. काळजी करू नका, बघू काम कसं जाते ती पण बघू. आपण चिंता नका करू. या भागातल्या ज्या ज्या कामासाठी दादा आपण सांगाल, कारण मान तालुक्यातल्या लोकांनी संघर्ष केलाय, खटाव तालुक्यातली संघर्ष केला, तसाच आमच्या फलटणच्या लोकांनी संघर्ष केलाय कामासाठी, विकासासाठी. आजपर्यंत ही पारतंत्र्यात असणारी लोक जेव्हा आता मोकळी होत आहेत तेव्हा त्यांना आवश्यक असणारं काम द्यायलाच लागेल, त्यांचं काम करायलाच लागेल, त्यांची सेवा करायलाच लागेल, आणि तरच त्यांना वाटेल या दोन्ही शाहीतला फरक. तो फरक आता बघा, एकदा करा बदल, एकदा करा बदल. जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा ताकदीनं आपण पाठीशी राहावा, काही चिंता करू नका. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून लागेल ते काम आपण देऊ. दादा सांगितलं 60 कोटी रुपयाचं काम आम्ही आत्ता दिले, दादा म्हणले 200 कोटी, दादा 250 कोटी. हा तात्या म्हणता आकडा वाढवा, तात्या जिल्हा परिषद सदस्य वाढवा, आकडा तुम्ही सांगाल ते.
प्रेम एकतर्फी नको, पॉलिसी गिव्ह अँड टेक. त्यामुळं तुम्ही काम करा, ताकदीनं चला. या जिल्हा परिषद गटातला सदस्य निवडून द्या, दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून द्या, नाही तालुक्यातले सगळे सदस्य निवडून द्या आणि मग आकडा सांगा तुम्ही तात्या किती पाहिजे तुम्हाला. आणि त्या दिवशी तुमचा अधिकार, हक्क आहे, आताही आहे, पण एवढा नाही, एवढा नाही. मग जे अपेक्षित आहे आपल्याला या सातारा जिल्हा परिषदेवर जर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा असेल तर फलटण तालुक्यातनं सगळे आठीच्या आठी जिल्हा परिषद सदस्य आणि 16 पंचायत समिती सदस्य आपल्याला निवडून द्यायला लागतील. आणि तेव्हा बदल बघा, एकदा भाकरी फिरवा. मी सांगितलं तुम्हाला किती दिवस अशा लोकांच्या सोबत राहणार आहे. मी काय म्हटलं की राग येतो तेच पण काय करू, किती दिवस राहणार अशा लोकांच्याकडून काही होत नाही, काही होत नाही. म्हणून ग्रामविकास खातं आदरणीय देवेंद्रजी, इथल्या रस्त्याचा विषय असेल, खास करून बाजूला आपल्या कुठलं गाव मुरुम, मुरुममध्ये आपण बघितलं होळकर, मल्हारराव होळकरांचं गाव, त्या ठिकाणी मी मागच्या वेळी सांगितलं होतं की आपण 5 कोटी रुपये त्याच्या पर्यटनमधनं विकासासाठी देणार आहे. आता क वर्गाचा प्रस्ताव गेला आहे, क वर्गच नव्हतं मी जाहीर केलं तेव्हा, क वर्गाचा प्रस्ताव गेला, या DPDC त्याला आपण मान्यता देऊ आणि लगेच मी ब वर्गाला मी माझ्या खात्याकडे मागून तिथलं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आजपर्यंत झालं का हो? पालकमंत्री तुम्ही क वर्ग साधा देऊ शकला नाही, तुम्ही त्या गावाला मुरुमला क वर्ग नाही देऊ शकला. काय अवस्था तिथे गेलो मागच्या वर्षी बघितलं मी, काय अवस्था आहे ती. हा, अहो त्यांना जर मनात आलं तर ते बी फोटो बाजूला काढतील आणि त्यांचा लावतील. तुम्ही लावून देणार नाही म्हणूनच गप आहे. तर काय तुम्हाला सांगू, यांचं बघेल तिथं फोटो. त्यामुळं त्या गावाला न्याय द्यायचा आपल्याला, मल्हारराव होळकरजींना आपल्याला न्याय द्यायचा. ते नाही दुसरा कोण देऊ शकत नाही. सावित्रीबाईला कोणी न्याय दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला, लक्षात ठेवा. आता त्या ठिकाणी सावित्रीबाईंचं भव्य दिव्य स्मारक उभं राहतंय. अहिल्यादेवींचं बघितलं आपण, चौंडीचं स्मारक 779 कोटी रुपयाचं स्मारक आज अहिल्यादेवींचं चौंडीला उभं राहते. 150 कोटी रुपये सावित्रीबाईंचं उभं राहते. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहते. आजपर्यंत का नाही झालं? हा, या माणसांना कोणतं जाणतं राजा म्हणायला लागलं स्वतःलाच. जाणतं राजा महाराजांच्या आधी ऐवजी हेच जाणते राजे झाले. त्यामुळे तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्या, पण माझं विनंती आपल्याला आहे, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून या शहराला शेवटी ही निवडणूक दादा ग्रामविकास खात्याची आहे. जिल्हा परिषद हे ग्रामविकास खात्याच्या अंडर येतं, पंचायत समिती माझ्या खात्याच्या अंडर येतं, ग्रामपंचायत माझ्या खात्याच्या अंडर येतं. त्यामुळं या तालुक्यासाठी, या गटासाठी जे लागेल ते ग्रामविकास खातं देईल, चिंता करू नका. ग्रामविकास खातं जयकुमार गोरे नाही, रणजित दादाचं पण आहे, त्या खात्यावर त्यांचा अधिकार आहे. त्यामुळं बाकी अजिबात चिंता करू नका. या खात्यातनं लागेल ते सगळं आपण करू. आणि तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं की माझ्या खात्यात सगळंच मिळतं. सगळं खात्यात मिळतं. गावाला जे पाहिजे ते काम सांगायचं, ते काम ग्रामविकास खात्यात नव्हतं, स्मशानभूमीसह. बाकी दादा मी बघितलं सगळं कसं बी करू दे, पण किमान राजे महाराजांची स्मशानभूमी तर नीट असावी. कसं महाराज तू? अहो तिथं बघितलं जाताना माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून मी बारकाईने बघितलं. जे स्वतःची स्मशानभूमी नाही बांधू शकत ते तुमचे काय म्हणणार आहे? अरे पूर्वजांच्या स्मशानभूमीतल्या तिथं जे त्यांनी बांधलंय त्याच्यावर गवत उगवले झालं बघाय सुद्धा जात नाही ती. आणि काय मालोजीराजांचं नाव घेता म्हणावं, लाज वाटली पाहिजे नाव घेताना तुम्हाला. जावा तिथं स्मशानभूमीत बघा अवस्था काय. नावं घेता कोणाचीच सांगताना त्यांचे विचार जपा, त्यांच्या स्मृती पण जपा ना. तुम्ही इथनंच उठान जाऊन शूटिंग करून दाखवा त्यांना काय अवस्था आहे त्याची. मला सांगायचं आपल्याला आहे की हे सगळं आपण बघा, आपण ताकदीनं आता ह्या सगळा चेहरा मोहरा बदलायचा आपल्याला, आणि त्यासाठी आम्ही सगळेजण पाठीशी उभा आहे. गावागावात बघायचं, भांडणच लावायचं. ते आमचं मामा आहे तर, हो मामा तुमचं ट्रस्ट म्हणे ग्रामपंचायतीच्या नावावर करणार आहे. कोण कोण करणार आहे?
तुम्हीच करणार आहे ना?
नाही नाही, त्यांचं.
ग्रामपंचायतीच्या नाव
नाही नाही, ग्रामपंचायतीच्या नावावर जागा केल्याची होत नाही ना आमच्याकडे फक्त जेवण.
कोणी सांगितलं तुम्हाला? बसा खाली, मी सांगतो तुम्हाला. या आग लावायच्यापासून सावध राहा म्हणलं तर तुम्ही ऐकतच नाही.
हा, मग त्यासाठी आम्ही इथं आलोय आता. ते आग लावली ना, ते आग थांबवायची आम्हाला.
अहो त्यांचं आग लावायचं काम आहे, त्यांचं त्यांच्या नावाचं नामकरण आग लावे करणार आहेत आम्ही. अहो ते ट्रस्ट तुमच्या गावचं आहे, तुमचं आहे. फक्त त्याला कर देत असताना गावाला तुमच्या भाषेत सांगतो. आणि दिलं की त्याला कुठलाही ग्रामपंचायतीच्या नावावर करायला लागत नाही, त्याला डायरेक्ट पैसे देता येतात आपल्याला. त्यामुळं त्या लबाडाच्या नादी लागू नका आणि तसलं काम जयकुमार गोरे करत नाही. ट्रस्ट अबाधित राहील, काळजी करू नका. त्यामुळं असे हे आग लावे सातत्यानं फिरत असतात, फक्त भांडणं लावायचा धंदा करत असतात, अजिबात त्यांच्या नादी लागू नका. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी अनेक विषयावर बोलण्यासारखं, आता मी येईन पुन्हा बोलायला, तर फार वेळ उन्हात तुम्ही आहे, पण आता तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. दादा, तुमचं मनापासून कौतुक आहे. खासदारकीचा पराभव झाला आणि तेव्हापासून दादानी जे पोकल्यान लावलंय ते पोकल्यान बंदच नाही. हे पोकल्यान बी असं काय 100 200चं नाही, 350चंच लावलंय. आणि काय कुणाला राहतंय शक्य नाही. दादा, त्यांचं लोकांचा विषय हेच कडे आम्हाला घ्यावं मागे लागतं रोज, ती कशाला थांबतील तिथं? आणि आम्ही घेतलं नाही म्हणून तिकडे गेले. आत्ता जर म्हणलं ना हो, तर तिकडं एकनाथ शिंदे साहेबांना एका मिनिटात सोडते. पण इथं आमचं हाऊसफुल आहे आणि इथं असल्यानं जागा. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की आपण ताकदीनं कामाला लागा. आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं निवडणूक आहे. जिल्हा परिषद ग्रामविकास खात्याच्या अंडर येते आणि या भागातल्या जनतेला मी सांगतो, ग्रामविकास खातं हे ग्रामविकासाचा केंद्रबिंदू म्हणून काम करतं आणि म्हणून आपल्याला लागेल ती सगळी ताकद आपल्या पाठीशी उभं करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. दादा, आपल्याला आपल्या सगळ्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. सूर्यकांत खरात, अमोल खराडे, स्मिताताई गायकवाड या तिन्ही उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद. कसं पंचायत राज मंत्री.
या ठिकाणी आदर्की खुर्दचे.